दिवसभरामध्ये इतकं चांगलं वस्त्र गुंफलं गेलेलं असताना मला मात्र चिंध्यांवर बोलायची वेळ आहे माझी. मी स्वतःच माझ्या चॉईसनं हा विषय निवडलेला आहे आणि मला खात्री आहे की या चिंध्या तुम्ही पण खूप चांगल्या पद्धतीनं एन्जॉय कराल. मॅब एव्हिएशन प्रायव्हेट लिमिटेड ही माझी कंपनी आहे. आमच्या येथे हेलिकॉप्टर व विमानं भाड्यानं दिली जातात. लग्नाला, मुंजीला, मैतीला, प्रवासाला, ज्या कुठल्या कारणाने ज्याला कुठे जसं जायचं असेल त्याच्यासाठी आम्ही त्यांना चांगली, स्वच्छ, सुंदर helicopters आणि विमानं त्यांना आम्ही भाड्यानं देतो. आम्ही या स्लाइड्समध्ये तुम्ही जर बघाल तर Helicopters, बिझनेस जेट्स आणि आता एअरलायनरसुद्धा आम्ही लोकांना उपलब्ध करून देतो. आणि भारतातले आणि जगातले अनेक प्रतिष्ठित लोकं जी आहेत ती या व्यवसायाच्या निमित्ताने माझी क्लायंट्स आहेत. जर थोडं आमच्या काय काय सर्व्हिसेस आम्ही देतो त्याची रेंज आपण जर बघाल तर आम्ही व्ही आय पींना सर्व्हिसेस देतो, आम्ही पॉलिटिकल चार्टर करतो, आम्ही कॉर्पोरेट चार्टर्स करतो, आम्ही सेलिब्रिटीजसाठी लक्झरी चार्टर करतो, आम्ही जॉय राईड्स देतो, आम्ही फ्लॉवर ड्रॉपिंग करतो, आम्ही स्पोर्ट्सचे चार्टर करतो, एअर ॲम्ब्युलन्सेस करतो, फिल्म शूटिंग करतो आणि वेगवेगळे जे हल्ली फॅड आहे की बालीला जाऊन लग्न करायचं, जयपूरला जाऊन लग्न करायचं, त्या लग्नामध्ये नवरदेव असा हेलिकॉप्टरने उतरतो वगैरे वगैरे, या सगळ्यासाठी पण आम्ही हेलिकॉप्टर देतो. हे सगळी लोकं आहेत. आम्ही नेहमीच आमच्या व्यवसायाबद्दल सांगताना असं सांगतो की दुसऱ्या दिवशीच्या वर्तमानपत्रांच्या हेडलाईनमध्ये जे असतात ते जनरली आदल्या दिवशी आमच्याबरोबर असतात. सो असे सगळेजण चांगल्या आणि वाईट कारणांसाठी जे बातम्यांमध्ये असतात ते बहुतांश वेळेला आमचे गिराईकं असतात. माझी काही गिराईकं तिहारमध्ये पण आहेत. त्यांच्या सत्संगांमुळे आणि त्यांच्या चांगल्या वर्तणुकीमुळे त्यांना तिहारचा मान मिळालेला आहे. But that's a part of my business. आम्ही या एव्हिएशन वॉर रूमची कन्सेप्ट म्हणजे आत्ताच मला सरांनीही सांगितलं की मुळात इलेक्शनसाठी वॉर रूम हा शब्द पहिल्यांदा सरांनी वापरला आहे हे आपल्यापैकी फार कमी जणांना माहीत असेल. त्यातलं वॉर रूम हा शब्द त्यांनी एकदा कॉईन केल्यानंतर आम्ही आमच्यातले व्यापारी जागे झाले आणि त्यांनी त्याचं एव्हिएशन वॉर रूम केलं. इलेक्शनचा ज्वर जेव्हा चढत असतो त्यावेळेला जस्ट तुम्हाला एक स्कोप कळावा म्हणून मी तुम्हाला सांगतो की मुंबई विमानतळावरून जिथे साधारण तीस हजार जणांचा स्टाफ काम करतो त्या मुंबई विमानतळावरून एका दिवसामध्ये साधारण साडेसहाशे डिपार्चर्स आणि लँडिंग्ज हँडल केली जातात. आम्ही फक्त महाराष्ट्राच्या इलेक्शनमध्ये वीस जणांच्या स्टाफवर साडेसातशे लँडिंग ऑपरेट केले. हे अतिशय डिमांडिंग असतात. सर्व राजकीय नेत्यांच्या रोज बदलणारे शेड्यूल्स असतात, वेगवेगळे कंपल्शन्स असतात. म्हणजे त्या कंपल्शन्सचं एक अगदी अगदी सोपं उदाहरण तुम्हाला सांगतो की मोठा दौरा एका पॉलिटिशियनने लावलेला असतो आणि मग त्याला आदल्या दिवशी संध्याकाळी नऊ वाजता असं कळतं की त्याच्या हायकमांडने सुद्धा उद्या सभा लावलेली आहे, त्यामुळे तो सर्व कार्यक्रम कॅन्सल करून एका भलत्याच दिशेला त्याला जायचं आहे. हे सगळं करण्यासाठी प्रचंड स्किल लागतं. ऐन वेळेला हे सगळं करू शकण्याची तुमच्यामध्ये क्षमता असायला लागते. या सगळ्या क्षमता असणाऱ्या लोकांना एकत्र घेऊन आम्ही एव्हिएशन वॉर रूमची कन्सेप्ट राबवली. ती जनरल इलेक्शनमध्ये पण राबवली, ती महाराष्ट्राच्या इलेक्शनमध्ये पण राबवली आणि त्याचे चांगली फळं जर बघायची असतील तर साधारण आपण अंदाज घेऊ, कारण विशेषतः ज्या वेळेला राजकीय पक्षांचं काम असतं त्यावेळेला त्यातलं अर्थकारण बरंचसं अंदाजांवर चालतं. सो साधारण इलेक्शन कमिशनला घोषित केलेलं जे दोनशे करोड रुपयाचं काम पाच वर्षापूर्वी होतं ते आम्ही एकशे चाळीस करोड रुपयामध्ये उडवलं. आणि हे करण्यासाठी फक्त आणि फक्त काही कौशल्य वापरल्यानं, काही माणसं वापरल्यानं हे सगळं आम्ही करू शकलो. आत्ता मगाच्या माझ्या स्लाईडमध्ये जर आपण पाहिलं असेल, हे अशी जर जनरल ज्या प्रकारची विमानं, ज्या प्रकारची Helicopters आम्ही वापरतो त्याची छोटीशी व्हिज्युअल ट्रीट आहे. हे जर तुम्ही बघत असाल की उजव्या बाजूला वरच्या ठिकाणी जे आहे that's a air ambulance. एका पेशंटला कुठल्याही ठिकाणाहून ऑपरेट करत किंवा अगदी बेसिक ट्रीटमेंट देत जर शिफ्ट करायचं असेल, या प्रकारचं खूप सारं राष्ट्रीय आणि इंटरनॅशनल सेक्टरमधलं काम जे आहे ते आम्ही करतो. ही जर इकडची स्लाईड आपण बघत असाल तर हल्ली खूप सारं लोकांना असं आवडतं की मंदिरांवर जाऊन फुलं टाकायची. कोणते तरी महाराज असतात, त्या महाराजांच्यासाठी म्हणून मंदिरावर जाऊन ते महाराज हेलिकॉप्टरमध्ये बसतात आणि खालून चालणाऱ्या लोकांवर फुलं टाकतात. हा संपूर्णतः म्हणजे एखाद्या व्यवसायाचं जेव्हा देशीकरण होतं तेव्हा काय होतं हे इतकं अनुभवण्यासारखी गोष्ट आहे. जगात कुठेही मंदिरांवर फुलं टाकली जात नाहीत, फक्त भारतामध्ये टाकली जातात. आम्ही मंदिरांवर फुलं टाकली, आम्ही लोकांच्या वरातींवर फुलं टाकली. आम्ही एक ज्या वेळेला भुजच्या भूकंपामध्ये गाव उद्ध्वस्त झालं होतं त्यावेळेला काही गावकऱ्यांनी मिळून अख्खं गाव बनवलं होतं. त्या गावाच्या इनॉग्रेशनसाठी त्या नव्या कोऱ्या ताज्या गावावर पण आम्ही फुलं टाकली. हवेतनं फुलं टाकण्याची मजा जी आहे ती पुष्पवृष्टीची जो व्यवसाय आहे तो पूर्ण भारतामध्ये जन्माला आला आणि तो व्यवसाय आम्ही बऱ्यापैकी करतो.
भारताने या एव्हिएशनला, म्हणजे मला ते सर्व तंत्रज्ञान पूर्वी भारतात होती वगैरे काय आपल्याला कळत नाही, फक्त काही कल्पना भारतामध्ये असाव्यात असं मला नक्की वाटतं आणि काही कल्पना आपण देतोच आहोत. म्हणजे तुम्हाला ऐकायला आश्चर्य वाटेल, मला एकाचा आमच्या मार्केटिंगमध्ये एकाचा फोन आला, मला असं कुठंतरी पालघरच्या जवळच्या समुद्रकिनाऱ्याजवळची जागा त्यांनी सांगितली आणि अक्षांश रेखांश दिले आणि सांगितलं की या ठिकाणी तुम्ही दोनशे मीटरवर येऊन खाली फ्लाय कराल का, दोनशे फुटावर येऊन फ्लाय कराल का? अशी कोणी जनरली रिक्वायरमेंट देत नाही. मग मी त्याला विचारलं की कशासाठी, आम्ही कॅप्टनकडनं चेक केलं, तेवढ्या ठिकाणी तेवढं लो फ्लाईंग करणं शक्य होतं. मग साहेब मी आम्ही त्यांना कळवलं की हो एवढं लो फ्लाईंग आम्हाला करा करता येईल, काही हरकत नाही, आम्ही येतो. ज्या वेळेला आम्ही तिथे कॅप्टन आमचा तो आला आणि एका मुलीला त्या हेलिकॉप्टरमधनं घेऊन तो गेला आणि ज्या वेळेला आम्ही तिथे लो फ्लाईंग केलं त्यावेळेला त्याचे मित्र will you marry मीचे बोर्ड घेऊन उभे होते. त्यामुळे हेलिकॉप्टरमध्ये प्रपोज कोणी केल्याची संपूर्ण नवी आयडिया जर असेल, आम्ही हेलिकॉप्टरच्या समोर आमच्या हेलिकॉप्टरच्या समोर लोकांनी बाकायदा नारळ वाढवलेले आहेत, अंडी फोडलेली आहेत आणि दुल्हा दुल्हनला आम्ही हेलिकॉप्टरमधनं घेऊन गेलेलो आहोत. आम्ही जेवढ्या कल्पना करू शकत नाही त्याच्या कितीतरी पुढच्या कल्पना या लोकांनी आमच्या हेलिकॉप्टरचा वापर करून केलेला आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये प्रपोज केलं आहे, त्याच्यामध्ये लग्न केलं आहे, सगळं सगळं. व्हॅलेंटाईन्स डेच्या दिवशी कुठल्याही राजकीय पक्षाचे वरिष्ठ नेते हे जसे इलेक्शनच्या तिकीट वाटपाच्या काळात गायब होतात, तसं व्हॅलेंटाईन्स डेच्या आदल्या दिवशी मला आणि माझ्या ऑफिसमधल्या बऱ्याच जणांना गायब व्हायला लागतं. इतक्या जणांना हेलिकॉप्टरमध्ये प्रपोज करायचं असतं. आता हा सगळा जो व्यवसाय आहे तो व्यवसाय करणं आम्ही आत्ता खूप एन्जॉय करतोय. खूप साऱ्या फिल्मवाल्यांना आम्ही घेऊन जातो कितीतरी शूटिंगमध्ये. म्हणजे आत्ता विनयशील राहणं मला थोडं कठीण जातं. म्हणजे आम्ही या विषयातले सध्या महाराष्ट्रातले लीडिंग आहोत, काही इलाज नाही, खरंच आहोत. आम्ही सगळं सगळं जे जे शक्य आहे हेलिकॉप्टर आणि विमानांना वापरून ते ते सगळं त्याचे विविध उपाय जे आहेत त्याचे वापरून म्हणजे ते सर्व आम्ही वापरून करतो. आम्ही कितीतरी म्हणजे तुम्हाला मला हे आपल्याला सांगायला खूप चांगलं वाटेल, जे एका दुर्दैवी घटनेबद्दल आहे की बऱ्याचदा बऱ्याचदा ज्या वेळेला लष्कराची किंवा निमलष्करी दलांची हेलिकॉप्टर आणि विमानं उपलब्ध नसतात त्यावेळेला चकमकींमध्ये नक्षलवाद्यांनी मारलेल्या पोलीस अधिकाऱ्यांना आम्ही शिफ्ट करतो. दुर्दैवी आहे पण ते आम्ही अनेकदा करतो. असे अनेक फ्लाईंग जे फ्लाईंगमध्ये कमालीची गुप्तता पाळायला लागते ते फ्लाईंग करण्यासाठी त्या प्रकारच्या फ्लाईंगमध्ये त्या फ्लाईंग आम्ही करावं म्हणून विविध राज्यांची सरकारं आमच्यावर विश्वास टाकतात आणि कुठल्या स्केलच्या सिक्युरिटीचं फ्लाईंग आम्ही करतो याचा एक अंदाज यावा म्हणून मी तुम्हाला सांगतो की पंतप्रधानांना ज्या ग्रेडची सिक्युरिटी असते त्या ग्रेडच्या सिक्युरिटी असणारे जे इतर व्ही व्ही I Ps आहेत त्यांचं प्रायव्हेट फ्लाईंग आम्ही करतो. त्यामध्ये अनेक देशांचे राष्ट्रप्रमुख असतील आणि आपल्या देशातलेही असे कितीतरी व्ही व्ही I Ps असतील. या एव्हिएशनच्या फील्डमध्ये मी फार अपघाताने किंवा फारच अपघाताने या व्यवसायामध्ये आलो. आत्ता आम्ही जे या व्यवसायाच्या पुढचं रूप आम्ही पाहतोय, जे आत्ता करतोय त्यातलं जे पुढचं रूप आम्ही पाहतोय ते पहिलं म्हणजे माझ्या मॅब एव्हिएशन या कंपनीला आता एअरलाईनचं परमिट मिळालेलं आहे. त्यामुळे आम्ही ज्या दिवशी ठरवू त्या दिवशी आम्ही रेग्युलर एअरलाईन म्हणून आमचं काम सुरू करू शकू. यासाठीचा सर्व प्रवास जो आहे तो आम्ही पूर्ण केलेला आहे. आम्ही आत्ता या संपूर्ण याच्यामध्ये माझ्या या व्यवसायामध्ये आत्ता आम्ही अशा एका टप्प्यावर आहोत ज्या टप्प्यावर ज्याच्यावर ज्या प्रोजेक्टवर आम्ही आत्ता महत्त्वाचं काम करतोय तो आमचा प्रोजेक्ट असा आहे की बऱ्याच या एन्व्हायरमेंटवाल्यांबरोबर ऐकत असतो, वाचत असतो. माझ्या असं लक्षात आलं की पूर्वी जंग जंगलं जी वाढली सगळी ती जंगलं पक्ष्यांच्या विष्ठेतनं ज्या बिया ट्रान्सफर झाल्या त्या त्या बियांमधनं बऱ्याच मोठ्या प्रमाणावर जंगलं वाढत गेली. अनेक कारणं आहेत, त्यातलं हे पण एक महत्त्वाचं कारण आहे. पक्षी आला की आमचे कान कुठ पक्षी कसाही येऊ आमचे कान उभे राहतात. मग आम्ही प्रयत्न केला आणि या विषयावर काय करता येईल असं पाहिलं आणि आत्ता जो आम्ही प्रोजेक्ट करतोय तो मला आपल्याबरोबर शेअर करायला खूप आवडेल. आणि विशेषतः आत्ता इथे कर्वे मॅडम आणि बाकी जे एन्व्हायरमेंटबद्दल लोकं बोलत आहेत त्यांना खूप आनंद होईल की आम्ही एका प्रोजेक्टच्या आत्ता फायनल स्टेजवर आहोत ज्यामध्ये आम्ही जी जी बॅरन लँड आहे, जी फॉरेस्टची जमीन आहे परंतु ज्याच्यावर झाड नाही, त्या जमिनींवर आकाशातनं सीड्सचं बॉम्बिंग करणार आहोत. आणि या सगळ्याकडे मग याचे जे व्यावसायिक किती फायदे होतील, तोटे होतील ते सगळं बघता येईल. या सगळ्याकडे मी असं पाहतो की जे सी बी नावाचं यंत्र लावून किंवा मोठ्या मोठ्या यांत्रिक करवती वापरून जर मोठ्या वेगाने जंगलं नष्ट केली जाऊ शकतात तर तीच यंत्र वापरून ती जंगलं जंगलं परत बनवली पण जाऊ शकतात. त्यामुळे आत्ता आम्ही काम करतोय, आपण पाहतो विशेषतः ही सर्व विमानांची आणि हेलिकॉप्टरची टेक्नॉलॉजी ज्या डेव्हलप झाल्या आणि त्यांचे जे वापर झाले ते वापर विशेषतः झाले युद्धांमध्ये.
डरपोक माणसासारखं विमानात बसून यायचं आणि खालच्या निरपराध लोकांवर बॉम्बिंग करत जायचं आणि गावाच्या गावं उद्ध्वस्त करत जायची. ज्यांना उद्ध्वस्त करायचं आहे ते विमानांचा वापर करून गावं उद्ध्वस्त करतील. जी गावं उद्ध्वस्त होतील आम्ही विमानांचा वापर करून तिथं झाडं लावू. तर मग आमच्यासाठी अगदी सोपं, अगदी ठरलेली गोष्ट आहे की आम्हाला विमानांचा वापर करून झाडं लावायची आहेत, जंगलं लावायची आहेत, जंगलं वाढवायची आहेत. ज्या वेगाने ही जंगलं नष्ट होतील त्याच वेगाने तेवढंच वेगवान मशीन वापरून आम्हाला जंगलं वाढवत जायचे आहे. हे सगळं करत असताना मी याआधी काय काय केलं होतं ते आपल्याला सांगतो. म्हणजे हे भाराभर चिंध्यांचं काय प्रकरण आहे ते आपल्याला लक्षात येईल. मी कंटेनरमध्ये भरून कांदा विकला, मी डॉक्युमेंटरी फिल्म्स बनवल्या, मी प्रयत्न करून पाहिला की आपल्याला कुत्र्यांची मोठ्या संख्येनं पैदास करून कुत्र्याची पिल्लं विकता येतील का. मी मुंबई शहरामध्ये लोकांना घरोघर इंटरनेटवरून बुकिंग घेऊन भाजी विकली. मी बंदिस्त शेळी पालनाचा कोर्स केला आणि एक बोकड आणि सहा शेळ्या ह्यांचा रेशो कसा वाढवत न्यायचा याच्यावर मी अभ्यास केलाय. मी हे सगळं करत असताना जे जे मनाला येईल ते ते व्यवसाय ज्या मिनिटाला सुचतील त्या मिनिटाला केले. कॉलेजच्या आंदोलनांमध्ये लोकांच्या लाठ्याकाठ्या खाल्ल्या, पोलिसांनी उचलून नेलं, मारामाऱ्या केल्या, नाटकात कामं केले, नेतागिरी केली, पत्रकारिता केली, नक्षलवाद्यां दहशतवाद्यांच्या त्यांच्या कॅम्पमध्ये जाऊन त्यांना इंटरव्ह्यू केलं, अनेकदा अनधिकृत आणि अनधिकृतरित्या या देशाची बॉर्डर कशी ओलांडली जाते ते सगळं पाहिलं. आणि हे करताना आत्ता या मुक्कामावर येऊन पोचलो की मी विमान आणि हेलिकॉप्टरचा व्यवसाय करतो. काय होतं हे सगळं? मला आठवतंय मी ज्या वेळेला बंदिस्त शेळीपालनाचा व्यवसाय करत होतो किंवा त्या करण्याच्या मनस्थितीमध्ये होतो तेव्हा एकदा रात्री झोपलेलो असताना एक क्लीन शेवड बोकड माझ्या स्वप्नामध्ये आला. क्लीन शेवड, एकदम फर्स्ट क्लास बोकड. त्या बोकडाचा चेहरा जेव्हा स्वप्नात दिसायला लागला तेव्हा मी मनाला प्रश्न विचारला की पूर्ण आयुष्यभर बोकड बघत राहणं हे आपल्याला आवडणार आहे का? मला असं वाटतं की तो एक थोडा साक्षात्काराचा क्षण होता. त्या मिनिटाला मी असं ठरवलं की जे आपल्याला आवडतं तेच आपल्याला करायचं. लोकांना ते चांगलं वाटतं की ते चांगलं वाटत नाही याचा कशाचाही काहीही संबंध नाही. हे सर्व करिअर्स ज्या ज्या टप्प्यांवर बदलत आलो आणि नवीन करिअर हेच स्वतःचं करिअर हे ज्या ज्या टप्प्यावर स्वीकारत आलो त्या त्या टप्प्यावर स्वतःच्या मनाला एक प्रश्न मी विचारलेला होता. मला जर कोणी असं सांगितलं की हा जो पुढचा क्षण आहे, हा तुझ्या पुढचा तास आहे, हा तुझ्या आयुष्यातला शेवटचा तास आहे, तर या तासात तुम्हाला काय करायला आवडेल?
त्या प्रश्नाचं जे उत्तर मिळतं, आयुष्याच्या शेवटच्या तासातही आपल्याला जे करायला आवडेल ते आपलं करिअर असतं. आणि त्या शेवटच्या तासातही जेवढ्या लोकांना भेटावंसं वाटेल तेवढीच आपली माणसं असतात, उरलेली मतदारसंघाची यादी असते, काही नसतं. त्यामुळे निर्णय फार सोपा झाला, निर्णय खूप सोपा झाला. निर्णय असा आहे की आत्ता माझा बॅलन्स शीट काय आहे, माझं रेकग्निशन काय आहे, माझा विस्तार काय आहे व्यवसायाचा, या सगळ्याच्याही पलीकडे गेल्यानंतर एकच उत्तर मिळतं की त्या विमानाचा जो घर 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 आवाज डोक्यावर फिरायला लागतो ते माझ्या कानाला छान वाटतं. कुठल्याही संगीतकाराला त्याचं किंवा तबला तबलजीला त्याचा तबला लागल्यावर जेवढं चांगलं वाटतं तेवढं मला त्या घर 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 आवाजाचं वाटतं. हे जोपर्यंत मला कानाला चांगलं वाटतंय तोपर्यंत मला करायचं. ज्या मिनिटाला मला हे आवडणं बंद होईल त्या मिनिटाला कदाचित मी हातगाडा चालवायला लागलेलो असेल, कदाचित मी हॉटेल टाकलेलं असेल किंवा मी काहीही करायला लागलेलो असेल. करिअरचं माझ्यासाठीचं उत्तर अगदी सोपं आहे. असे जे कोणी बोकडं विकत घेत असतात, भाजी विकत असतात, नाटकं करत असतात, पत्रकारिता करत असतात, या सगळ्यांचे जेव्हा हे करिअर चेंजेस करत असतात तेव्हा लोकं त्यांच्याबद्दल असं म्हणत असतात की हे ना एक ना धड भाराभर चिंध्या आहेत. माझं एवढंच म्हणणं आहे की ह्या सर्व चिंध्या जर आपल्याला आपल्या अंतस्वराच्या दिशेनं घेऊन जात असतील तर त्या चिंध्या भरजरी आहेत, त्या चिंध्यांना घाबरायचं कारण नाही. या सर्व चिंध्या जर आपल्याला अंतिमतः, म्हणजे एक प्रश्न असा आहे, वारंवार मृत्यूचा उल्लेख मनामध्ये आलं आणि मृत्यू जर खरंच दिसला तर माणूस जरा नीट चालायला लागतो असं माझं मत आहे. कधीतरी बेल वाजेल, दरवाजामध्ये साहेब असतील, सांगतील रेडा खाली पार्किंगमध्ये पार्क केलाय चला, आणि विचारतील की काही अंतिम इच्छा राहिली आहे, काही करायचं राहिलंय. त्यावेळेला मला साहेबांना असं सांगायचं की काहीही राहिलेलं नाही, आत्ता रेड्यावर बसतो आणि येतो. हे करण्याच्या मध्ये जे जे अडथळे येतील, हे करण्याच्या मध्ये जे जे अडथळे येतील, जिथे जिथे असं वाटेल की आपल्याला काही प्रश्न कदाचित उत्तरं देता येणार नाहीत बरं का, आपल्याला काम करायला लागेल, त्या त्या वेळेला मी ना समाजाची काळजी करीन ना माझ्या बॅलन्स शीटची काळजी करीन. मी माझं सर्व करिअर हे मी माझ्या आनंदाला वाहिलेलं आहे, मी बांधलेलो नाही. आणि माझी इच्छा अशी आहे की कोणीही बांधलेलं असू नये. आपण करिअरच्या बाबतीत पाहतो, सगळ्यांच्या करिअरच्या बाबतीत पाहतो, वर्षानुवर्ष न आवडणारं काम मनुष्य करत राहतो. याचं कारण तो ह्या प्रश्नाला उत्तरं त्याला दे देता येत नसतात की समाज काय म्हणेल, त्याला या प्रश्नाला उत्तरं देता येत नसतात. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये आपले आई वडील असतात, आपल्या आजूबाजूचे समाज असतात, त्याची व्यवस्था असते, अख्खी हयात निघून जाते की देह आपला असतो आणि स्वप्न कोणाच्या तरी भलत्याची आपण पाहत असतो.
हे नाही करायचं आहे, हे करू नये अशी माझी इच्छा आहे आणि त्यासाठीचा प्रयास आहे. आपली डोळं असली पाहिजेत, आपले स्वप्न असले पाहिजेत, त्याच्यातनं जे बनेल ते बनेल. करिअरच्या बाबतीत नेहमी सगळेजण महत्वाकांक्षेच्या बाजूने करिअर नेतात. मी अशी जिद्द बाळगली आणि त्याच्यानंतर मला जे मिळालं ते माझं करिअर आहे वगैरे असलं काहीतरी करून बोलत असतात. करिअर ही सिद्ध करायची गोष्ट नाही, करिअर ही साकार करायची गोष्ट आहे. ते साकार होतं. एखादा मूर्तिकार एखादा मूर्तिकार ज्या वेळेला आपल्या मूर्तीशी झगडत असतो, ज्या दा-, दगडाशी झगडत असतो, त्यावेळेला तो जे प्रयत्न करत असतो ते प्रयास नसतात, त्याची महत्वाकांक्षा नसते. याच्यातून मूर्ती बाहेर काढायची. मूर्ती प्रगट होते. करिअर माणसातनं प्रगट होतं. कुठल्या गोष्टी आहेत माझ्या सर्व भाषणाच्या शेवटावर येत असताना, कुठल्या गोष्टी आहेत, काय या भाराभर चिंध्या आहेत? जर प्रत्येक चिंधीनंतर प्रकाश जास्त दिसायला लागत असेल तर त्या चिंध्या महत्त्वाच्या आहेत. नका पर्वा करू जगाची. प्रत्येक आयुष्याच्या टप्प्यावर मी तुम्हाला एकच सांगतो, आपल्या देशातला महात्मा, स्वातंत्र्यवीर आणि आपल्या देशातला महामानव या तिघांनीही आपलं करिअर चेंज केलं होतं आणि ते बदललं होतं. बॅरिस्टर होता, महात्मा झाला. बॅरिस्टर होता, स्वातंत्र्यवीर झाला. बॅरिस्टर होता, घटनेचा निर्माता झाला. त्यावेळेला त्यांनी हा विचार नाही केला की मी एवढा बॅरिस्टर झालो आणि आता माझं करिअर कसं चेंज करू. आयुष्याच्या कुठल्याही टप्प्यापासून आयुष्य नवं सुरू करता येतं. वयाच्या पन्नाशीमध्ये, चाळीशीमध्ये महात्मा गांधींनी करिअर बदललं आणि समाजसेवा हे आपलं करिअर बनवलं, तोपर्यंत तर ते बॅरिस्टर होते. कुठलाही क्षणाला उशीर झालेला नाही. करिअर बदलता येऊ शकतं, ते नवं असू शकतं. लोकं त्याला म्हणू शकतात की या काय याचं काही खरं नाही, भाराभर चिंध्या आहे. दुर्लक्ष करा. उत्तम सुंदर पैठणी आयुष्याची विणली जाईल. मला माझ्या भाषणाचा शेवट करत असताना आणि या करिअरबद्दल बोलत असताना बाबा आहेत, देखणे ते हात ज्यांना निर्मितीचे डोहळे, मंगलाने गंधलेले सुंदराचे सोहळे, देखणी ती पाऊले जी ध्यासपंथे चालती, वाळवंटी चालताना स्वस्ती पद्मे रेखती, देखणे ते चेहरे जे प्रांजळाचे आरसे, गोरटेकी सोवळे गोरटेकी सावळे या मोल नाही फारसे, गोरटेकी सावळे या मोल नाही फारसे. तुम्हाला तुमचं भरजरी वस्त्र, तुमच्या डोळ्यात तुमची स्वप्न आणि तुमच्या हातांमध्ये तुमच्या आवडीचा ब्रश मिळो अशी कामना करतो आणि आपली रजा घेतो.